काहीतरी चुकलं. व्हिडिओ काढला पाहिजे आता गाड्या.
सगळीकडे व्हिडिओ काढणार इथं काय अडचण नाही.
व्हिडिओ काढला, फोटो काढला ना काय अडचण?
हा, काढा काढा.
कोणी बी काढायचं पण चांगला काढा.
काढ की समीर.
सगळेजण कशाला, एक जण काढायचं.
काढा, सगळीजण काढून घेतात त्याचा सगळीजण. आमचं काही नाही.
बसा नाही तिकडे.
पाया पडा.
तू नका वाजवू. राहू दे.
सगळेजण बाहेर गेले.
टाका टाका त्याच्यात टाका.
मुलगा वगैरे नव्हता ना?
नाही नाही, राहत खरं बायको नाही.
तुम्ही बाळूमामाचा मुलगा असता तर आम्हाला काय मिळालं असतं.
कापशी जरा फेल झाला, रिंगाण मारलं तर आणि मामा इकडे जत्रेला यात.
तुम्ही असताना बाळूमामा होतं का?
हा?
तुम्ही स्वतः घर विकत घेतलंय का?
आमच्या सासऱ्याने.
तुमच्या वडिलांनी घेतलं?
मी 7-8 वर्षाचा होतो. माझा प्रपंच झाला ह्यात.
कापशीच बाळू माझ्या बायकोंचा गर्भ बाद झाला.
तुम्ही ह्याच्यातच सगळं म्हणजे
हे केलं.
आणि नंतर मग तिकडे राहिले.
तिकडे बाळूमामाच्या कृपेनं आम्हाला 4 गुंठे जागा मिळाली. 4 गुंठे जागा घर बांधून तिथं आहे.
आधी काय घेतलं घेतलं काय आपलं वाटत नसेल?
नाही, कायच पण हे ना माहितीच नाही आणि
माहिती आहे की बाळूमामाचं घर आहे, माहिती आहे की.
बारका फोटो पूजत होता तिथं जीव येतो. बारका फोटो पूजत होता. नंतर लोक यायली, दारला पाया पडून चालली. लोक गल्लीत लोक म्हणाले दारला पाया पडून चालल्यात, दारला पाया पडून चालल्यात म्हणून
म्हणून तुला असं सजवलंय का?
होय. इथं विचारल्याशिवाय काय करता येत नाही व कौल लावल्याशिवाय काय करता
अप्पा चोटला कौलवल्याशिवाय काय करता येत नाही.
हं.
कुठं कौल लावता तुम्ही?
आप्पाच्या वाडीला.
आप्पाची वाडी कुठं आली?
इथंच आहे की हो.
आपण गेलो तीच ना.
नाही.
मेटक्याला गेला असतील तुम्ही.
गेलतोय.
मेथक्याला गेलो.
हा, आप्पाच्या जाय नाही सर तुम्ही. या.
आप्पाची वाडी किती किलोमीटर आहे इथनं?
इथनं मधनं गेला असेल तर जवळ आहे.
तिथं काय आहे?
होय.
तिथं काय मंदिर आहे?
मंदिर, 3 मंदिर आहेत.
आप्पाची वाडी आपण ती बघितलेलीच का?
मोठं मंदिर आहे का आप्पाची वाडी?
3 मंदिर आहे. एक पहिला नगरखाना.
बांधकाम चाललंय का दादा?
हा.
नाही नाही, ते नाही.
ते नाही.
आलं. म्हणजे सून आहे का नाच सून फक्त?
नाच सून.
त्यांना मुलगा वगैरे काय नाही?
काय नाही, मुलीच नाही तिला. दुसरी बायको करून घेतली ती, तिला मुलगी बी नाही आणि मुलगा बी नाही. आणि दुसरी बायको आहे ती चिपरीला आहे, तिला 2 का 3 मुली आहेत. वंशाला कोण नाही.
मामाच्या वंशाला कोणच नाही?
नाही नाही.
कशामुळे बरं असं?
ते आता कोणाला माहित.
आता कोणाला माहिती.
भीमा आणि भैरू भाऊ त्यांच्या पोटाला बी नाही. एक होता भीमाच्या पोरग्या पोटाला एक मुलगा, ते बी वारला. त्याच्या पोटाला एक मुलगा होता, ते बी वारला.
आणि ती मनोहर मामा कोण आहे?
मनोहर मामा जोशी ते हे कॅमेरा करतात ते.
मनोहर मामा कोण आहे?
हा, पण ती बाळू मामाच आहेत का नाहीत?
कॅमेरा करतात. नाही.
नव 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 नव
नाही नाही,
नाही का?
बाळवा माणसं नव्हतं.
ते फक्त कॅमेरामॅन आहेत आपलं.
नव नव. आता हे इथं मंदिरात आहे, ते भाऊबंद बघा त्यांनी.
हो. आणि ती तर सांगतात
कुठं?
इथं मंदिर आहे ते,
आम्ही वंशज आहे त्यांचं.
हा.
इथं मंदिर आहे ते मामांचं.
मनोहर मामा म्हणजे ह्याचं पुण्याचं.
हा,
मंदिर आहे का?
हा, मंदिर आहे ती भाऊबंद.
हा.
पुण्याचं.
वंशज आहे का?
हा.
वंश आहे त्यांचा.
नाही, वंशी कोण नाही.
मामांचं किती किती वर्षापूर्वीच हे बरं?
मग ती सांगतात आम्ही वंश आहे बाळूमामांचा.
तुझं शूटिंग करायचं.
काय?
66 ना?
हो.
हा, हे इथं जन्म झालेली तारीख आहे आणि तिथं समाधी घेतलेली तारीख आहे बघा.
आता त्यांचीच पाया बिया पडतात माणसं, त्यांचीच पूजा चालली आहे.
आप्पा शिनगारे कोण आहे?
हा,
आप्पा शिनगारे.
आप्पा शिनगारे तिन्ही बी कोण नाव बाळू मामाच्या ह्याच्यातलं.
हम्म.
पप्पा शिंगारे म्हणजे हे ह्याचा वाघापुरे.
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 होय, हा भाकणूक सांगतोय ते ना.
हा.
हां, ते भाकणूक त्याचं काय वंशज
नव नव
ते ज्ञाना ऋषी काहीतरी आहे ना ते ज्ञान.
नाही. वाघापुरे.
नव नव
हम्म.
पण नीट सांगा आधी त्यांना, म्हणजे त्यांना कळत.
तिन्ही.
अरे पालखी बरं आहे म्हणून सांग की. पालखी बरंच आहे ना?
एक उर्दू, एक उर्दू.
पालखीत असतो ना?
या बसा.
हा, नाही नाही, पालखीत नाही. तिथं आहे ना ते बाळू.
बसा. नीट काढ, स्टोरी टाकायचं बाबा. कसं आलाय?
हम्म?
नाही ते डिलीट कर, इकडे दाखवायचं आणि.
होय.